तळोजा येथील रोहिंजण येथील टोल नाक्याजवळ भंगारच्या गोदामाला लागलेल्या आगीची भीषणता अजूनही कायम असून आग विझवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. 5 तासांच्या अथक प्रयत्नांनी आगीवर नियंत्रण मिळवण्यात अग्निशमन दलाच्या जवानांना यश जरी आलं असलं तरी आगीची भीषणता पाहून अजून 1.5 ते 2 तास लागण्याची शक्यता आहे, अशी प्रतिक्रिया अग्निशमन दलाचे अधिकारी GP Gadge यांनी दिली आहे.
1.5-2 तास लागतील.
कधी आग लागली आणि कशा प्रकारे तुम्हाला समजलं?
4-5 तास झाले. आम्हाला कलंबोली अग्निशमन जे केंद्र आहे ना, तिथनं आम्हाला कॉल आला की अशाच ठिकाणी आग लागली. तर आग पूर्ण थोडं पाचरण केलं, तर अजून 2-3 तासांनी जातील, कारण धूर भरपूर प्रमाणात आहे.
आग लागली तेव्हा काय स्थिती होती?
आग लागली तर भरपूर, म्हणजे आगीचं पूर्ण लोड होत होतो. बहुतेक आम्ही ते कव्हर केलं आहे, अजून 2-3 तास लागतील.
किती साधारणतः गाड्यांचा वापर झाला?
गाड्यांचा 6-7 गाड्यांचा वापर झाला.
मोठ्या प्रचंड मोठ्या प्रमाणात नुकसान आहे.
पण तर ते सगळं झाल्यावर समजेल नुकसान किती काय झालं ते पूर्ण झाल्यावर.
आजूबाजूला मोठ्या प्रमाणामध्ये वस्ती आणि दुर्घटना असल्यामुळे.
हा, त्या बाजू साईडला टोल नाका आहे, वर रहदारी भरपूर आहे आणि पूर्ण मेन रोड जातो, तर धोका आहे थोड्या प्रमाणात लागतो. ठीक आहे, होऊन 1-2 तास होऊन जाईल.
अजूनही आग धुमसते?
हो, धुमसते अजून थोडा पण आहे. गोविंद फायरमन.